नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
ग्रॅज्युएशन आहे, कोण आमच्या महिलाही बी एस सी आहेत, एम एस सी आहेत, असे सुशिक्षित उमेदवार दिलेले आहेत. मी स्वतः एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बी ए ऑनर्स माझाही अर्थशास्त्र आहे, त्यामुळे एक पॅनल संपूर्ण सुशिक्षित आहे. आणि आजच्या या बैठकीला एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येनं तुमच्या माता भगिनी उपस्थित झाली, त्यामुळे या वार्डाचे उमेदवार निश्चितपणानं निवडून आले असं मी जरी म्हणालो, जाहीर केलं तर ते काही वावगं ठरणार नाही. आजच्या या कार्यक्रमाच्या बैठकीसाठी आमचे मार्गदर्शक आदरणीय माणसं आहोत. आम्ही कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. ज्या माणसाचं चांगलं काम आहे त्या माणसाला उमेदवारी देण्याचं काम जगताप साहेब असतील, बंटीजी असतील, आमचे दुधा साहेब असतील, अतुल कांबळे साहेब असतील, आम्ही असो, दाजी असतील, या सर्वांनी मिळून या ठिकाणी जनरल महिला असतानाही बामणे त्यांना आपण उमेदवारी दिली. त्यावेळेला प्रवीण दाजी असतील, चव्हाण साहेब असतील, पाटील साहेब असतील, आमचे खासदार असतील, खासदार आपले पांडा मारणू, या सर्व मंडळींनी हट्ट धरला की बामणे त्यांना द्या. अहो मी म्हणलं जनरल महिला आहे, जनरल माणसं असताना रिझर्वेशन मधनं देणं म्हणजे लोकांत चर्चेचा विषय होईल, उद्या वरची सीट धोक्यात येईल नगराध्यक्षाची. त्यावेळेला या दाजीने परत आमचे चव्हाण साहेब आणि संजय पाटलांनी सांगितलं, खामकर साहेबांनी सांगितलं, ती सीट अडचणीत आली तर त्याला आम्ही जबाबदार, शंभर टक्के आम्ही सीट निवडून आणतो बामणे त्यांना, पण तुम्ही त्यांनाच उमेदवारी द्या. आणि आम्ही बोर्डाच्या पुढे सांगितलं, जगताप साहेबांनी मान्य केलं, बंटींनी मान्य केलं, त्याचबरोबर अतुल कांबळेंनी मान्य केलं आणि बामणे त्यांची आणि डॉक्टरांची उमेदवारी यांनी जाहीर केली. आणि म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, आता एकदा उमेदवारी जाहीर केल्या, निवडून आणायचं काम तुमचं आहे. आता पॅनल टू पॅनल अजितदादांचं घड्याळ चिन्हाला मतदान करा. आता महिला बघ बंधू भगिनी आमच्या फार वेळ थांबले तर मी काय फार बोलणार नाही, मी थोडक्याने आवडतच घेतोय. आजच्या या बैठकीला फार मोठ्या प्रमाणात आमच्या माता भगिनी, तरुण मंडळी, वडीलधारी मंडळी उपस्थित आहे. मी आपल्याला एकच सांगेन, या महिला भगिनींच्यासाठी लाडकी बहीण योजना ही अजितदादांनी आणली, नुसतीच आणलीच नाही, त्याच्यासाठी तरतूद आता बजेटमध्ये केलेली आहे. अजितदादा हे उपमुख्यमंत्री आहेत या महाराष्ट्राचे, त्यांच्याकडे अर्थखाता तिजोरीची चावी त्यांच्या हातात आहे.
त्यामुळं तुमच्या लाडक्या बहिणी असतील किंवा इथले काय विकास करायचा असेल, कुठल्याही पद्धतीचा निधी आपल्याला कमी पडणार नाही. त्यांनी जगताप साहेबांना आमच्या नेते मंडळाला स्पष्ट सांगितलंय, तुम्ही घड्याळ चिन्ह निवडून आणा, तुम्हाला लागेल तेवढा निधी, मग हजार दोन हजार कोटीचा जरी निधी लागला तर निश्चितपणाने मी देतो. हजार दोन हजार कोटी या महाराष्ट्राच्या बजेटमध्ये जतला द्यायचं म्हणजे काय फार मोठी बाब नाही आहे, त्यांना किरकोळ आहे ते. म्हणून आमची विनंती आहे की तुम्ही या अजितदादांच्या घड्याळाच्या समोरील बटन दाबून या मंडळींना प्रचंड मताने विजयी करा. मी देखील इलेक्शनला उभा राहायला नकोच म्हणत होतो. या सर्व मंडळींनी आग्रह केला. एक सव्वा वर्षापूर्वी आमच्या घरात दुर्घटना घडली आणि आमच्या मंडळी स्वर्गवासी झाल्या. त्यामुळे राजकारणापासून मी बाजूलाच होतो वर्षभर. माझी इच्छाही नव्हती राजकारण करायची. माझा एक चिरंजीव डॉक्टर आहे, दुसरा राजकारणाचा मागेही तो बोर्डात होता नगरपालिकेच्या, आता तो मार्केट कमिटीमध्ये आहे. परत यावेळेला मी त्याला तिकीट डावलं होतं, परंतु या सर्व मंडळींनी परत त्याला उमेदवारी द्यावी लागलेली आहे. आणि परत मी नगरपालिकेत यावं, मी नगराध्यक्ष व्हावं ही माझी काय कल्पना नव्हती, माझी इच्छाही नव्हती. परंतु या सगळ्यांच्या आग्रहास्तव या मंडळीचं म्हणणं असं आहे की नगरपालिकेची गाडी रोडावरनं घसरल्या, ती गाडी आता रोडावर आणण्यासाठी सरकार तुम्ही एक वेळेला एक पाच वर्ष संधी द्या आणि निश्चितपणानं या जत शहराचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत सदस्य होतो. एकोणीसशे ब्याण्णव टू एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत मी सरपंच होतो. त्या कारकिर्दीत अनेक कामं केलं, अनेक कामं केली, परंतु काँग्रेसवाल्याच्या हट्टाच्या भूमिकामुळे मला कधी त्यांनी पॅनलमध्ये घेतलं नाही. परंतु मी स्वतंत्र पॅनल, अपक्ष पॅनल लावून, वसंतदादा विकास आघाडी लावून या शहरावरती तीस वर्षे ग्रामपंचायत माझ्या ताब्यात होती. त्यावेळेला मग स्ट्रीट लाईटचं काम असेल, तिथल्या रस्त्याचं काम असेल, हे गुंटेवारीतला भाग होता, मळा भाग होता, या भागातल्या नोंदी देखील ज्या ज्या वेळेला हे प्रमुख मंडळी आहेत, मग पाटील साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, खामकर साहेब असतील, दाजे असतील, त्यांनी ज्या ज्या वेळेला सांगितलं त्या त्या वेळेला या सगळ्या नोंदी आपण तेवढा केलेल्या आहे. एखादा जरी आज कोण प्लॉट धरला असेल, ज्याची गुंठ्यावर नोंद केलं ते असेल आणि त्यांनी उठून जर सांगितलं की सरकार आमच्याकडे तुम्ही एक हजार रुपये घेतलेत, पाच हजार रुपये घेतलेत, आज मी नगराध्यक्ष ही उभारलेली उमेदवारी देखील मागे घ्यायला मी तयार आहे. आम्ही आयुष्यात भ्रष्टाचार केलेला नाही. असंच काँग्रेसनं पहिली बा दोन हजार बाराला इलेक्शन लागलं, नगरपालिकेची पहिली इलेक्शन होती. काँग्रेसच्या हट्टाच्या भूमिकेमुळं त्यांनी आम्हाला एवढ्या जागा द्या, तेवढ्या जागा द्या. त्यावेळेला आमचे नेते स्वर्गीय मदनभाऊ पाटील होते. त्यावेळेला त्यांनी हट्ट केल्यामुळं आम्ही म्हणत होतो आप्पा पवार मध्ये आता जे उपनगराध्यक्ष होते त्यांना, त्यांचं म्हणणं होतं दुसऱ्या उमेदवाराला ते आप्पाला देऊ नका. त्यावेळेला आम्ही युती तोडली आणि अपक्ष इलेक्शन लावून त्यावेळेला आपण दहा सीटा निवडून आले. परंतु दोन हजार सतराला जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा काँग्रेसच्या सहा सीट आल्या, आपल्या घड्याळ चिन्हावरती राष्ट्रवादीच्या सहा सीट आल्या, भाजपच्या सहा सात सीट आल्या. त्रिशंकू नगरपालिका झाल्यामुळं पाच वर्षात थोडासा काम झालं नाही, सगळंच काय झालं असं मी म्हणणार नाही, थोडं काम झालेलं आहे. परंतु जनतेला जे पाहिजे होतं त्या हेडवर जे पैसे होते ते पैसे आणून काम करायला पाहिजे होतं, ते काम त्यांनी केलेलं नाही. आज तुमच्या पुढं काँग्रेसवाले येऊन काय वाटेल ते सांगते, अमुक करतो तमुक करतो, माझं अमुक आहे, माझ्या आजोबाचं राजकारण आहे, माझ्या बापाचं राजकारण आहे, आमच्या आजोबाचं बापाचं काही काय काही राजकारण आहे, आमचं स्वतःचं कर्तृत्व आहे, स्वतःचं आमचं राजकारण आहे. आणि तुम्ही आमच्या राजकारणाचे तुम्ही सक्रिय सभासद आहे, तुमच्या जीवावरती आम्ही राजकारण केलेलं आहे. आम्ही कुठल्या आमच्या वडिलांची आमच्या आजोबाची पायंडा चालवायचा, त्यांचं नाव चालवायचं आहे म्हणून काय राजकारण आहे. जोपर्यंत तुम्ही माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्रमंडळी आमच्या बरोबर आहे, तुम्ही जोपर्यंत आमच्या बरोबर आहे तोपर्यंत मी राजकारण करणार आहे. मी तुम्हाला दुसरी विनंती करेन, तुम्ही एवढे या चेहऱ्यानं माझ्यावर उपकार केले. मी ज्या वेळेला पहिल्यांदा एकोणीसशे चौऱ्याऐंशीला शिवाजी पेठेत नगर नगर ग्रामपंचायत सदस्यासाठी उभा राहिलो, चर्मकार समाजाने माझ्यावरती फार मोठं प्रेम केलं. त्या भागातल्या शिवाजी पेठेतल्या मंडळींनी, बहुजन समाजाने, मग एन के असतील सर्व समाजाची माझ्यावरती फार मोठं प्रेम केलं. माझ्या विरोधात चर्मकार समाजाचा माणूस उभा राहिला, त्या समाजाची दोन हजार मतं होती. आता पाच वार्ड, सहा वार्ड, सात वार्ड किंवा आठ वार्डाचा निम्मा भाग हा एकत्र तीन वार्ड होता. त्यावेळेला माझ्या विरोधात चर्मकार समाजाच्या माणसालाही शंभर मतं पडली नाही. दुसऱ्या टर्मलाही तीच अवस्था झाली. निवडणूक अधिकारी म्हणायचे, शिक्के काय तुम्ही मारताय का काय? अहो आम्ही मारत नाही, जनतेचं आमच्यावरती एवढं प्रेम आहे, त्यामुळे तुम्ही एवढं माझ्यावरती प्रेम केलंय. मी जिल्हा परिषदला उभा राहिलो, मी अपक्ष होतो, स्वर्गीय अनिल राजे काँग्रेसमधून होते, त्यावेळेला मी फक्त सात मतांनी पडलो. परंतु जनतेनं माझ्यावर एवढं प्रेम केलं, माझे साडे आठशे मतं बाद झाली शिक्के दुप्पट उठल्यामुळं. काही लोकांनी मतं खाल्ली विरोधकाच्या, आणि त्यामुळं मी नुसत्या सात मतांनी पडलो. त्याची जाणीव, त्याची उपकार तुमचे माझ्यावर आहेत. तुम्ही आज मला मत नाही दिला तरी तुम्ही आमचेच आहे. मी या शहरातला कुटुंब प्रमुख आहे, मला काही वाईट वाटत नाही. पण नवीन जे दोन माणसं उभा केले त्यांना मात्र शंभर टक्के मतदान करा.
एखाद्या वेळा माझ्यावर कुणाचा रोष असेल तर मला मतदान नाही दिलं तरी चालेल, परंतु आमची जो नवीन उमेदवार दिले आम्ही त्यांना मात्र शंभर टक्के मतदान करा. आणि मी एवढी आपल्याला विनंती करेन की तुम्ही आमचे सर्व घरची मंडळी आहोत, तुमच्या फॅमिलीतला मी कोणाचा भाऊ आहे, मी कोणाचा मुलगा आहे, मी तुमच्याच नात्यातला माणूस आहे मी. त्यामुळं मला जत शहरामध्ये सरकार तुम्ही कुटुंब प्रमुख आहे असं पत्रकार सर्व पत्रकार म्हणतात आणि मी त्याच पद्धतीने मी वागत आलोय. मी काय सरकार नाही, मी केव्हा संस्थानिक नाही, पण तुम्ही मंडळींनी दिलेली मला ही सरकार पदवी आहे, त्या पदवीला कुठेही गालबोट मी आतापर्यंत लागू दिलेलं नाही. आणि म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे, राजकारण करत असताना ही नगरपालिका चालवत असताना त्याला सत्तेची गरज लागते. जसं बंटी दुधाळ साहेबांनी सांगितलंय की सत्ता असल्याशिवाय वरून पैसे मिळत नाही. आज एकशे साठ कोटीची ही गटारीची योजना आहे, ते निश्चितपणानं आम्ही जगताप साहेबांना घेऊन जाऊन बंटी असतील, परत अतुल कांबळे असतील, ही सर्व मंडळी आम्ही अजितदादांच्याकडे बसून ज्यावेळेला तुम्ही घड्याळाचं पॅनल निवडून आणाल, घड्याळाचा नगराध्यक्ष निवडून आणाल, त्यावेळेला निश्चितपणानं अजितदादा तुम्हाला कुठेही आम्हाला निधी कमी पडून देणार, सर्वच्या सर्व गोष्टी आम्ही पूर्ण करू. तुमच्या दहा वेळात दोन दिवसापूर्वी मी फिरलो, फार वाईट अवस्था आहे, रस्ते नाहीत, गटारी नाहीत, त्यात ते लाईट नाही, काही ठिकाणी मेन रस्त्यावरती लाईट नाही. ह्या ज्या तुट्या ह्या ज्या उणीव आहेत ती ग्रामपंचायतची इलेक्शन झालं, नगरपालिकेचे इलेक्शन झाल्यानंतर मी नगराध्यक्ष झाल्यानंतर ह्या ज्या किरकोळ बाबी आहेत ते निश्चितपणानं महिन्याच्या आत मी दुरुस्त करून टाकेन. आणि एवढा मोठा हेड आहे या खात्यावरती अजितदादांच्याकडून, हे अर्थमंत्री आहेत, तिजोरीची किल्ली त्यांच्या हातात आहे, वाटेल तेवढा निधी आपण या शहरासाठी आणू. आणि आम्ही आयुष्याची आता मी ही नगरपालिकेचं माझं शेवटचं इलेक्शन आहे, मी यापुढे नगरपालिकेला कधी उभा राहणार नाही. याही वेळेला माझी इच्छा नसताना या सर्व मंडळीच्या आग्रहाचं उभा केलं, उभा राहिलं म्हणून त्या शब्दाला मी कुठेही तडं जाऊन देणार नाही. साहेब, ही रुतलेला गाडी, या शहराची रुतलेली गाडी निश्चितपणानं रस्त्यावर जाणून ते धावायला लावल्याशिवाय पाच वर्षात मी राहणार नाही. ज्या वेळेला पाच वर्षाचं नगरपालिकेचं इलेक्शन लागेल त्यावेळेला तुम्हाला कच्च्या गटारी, कच्चे रस्ते, हे लाईटचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न कुठेही तुम्हाला दिसणार नाही. आज दहा दहा दिवसाचं पाणी येतं, पंधरा पंधरा दिवसाचं पाणी येते. हो, पाणी एवढं भरपूर आहे, परंतु या मिसमॅनेजमेंटमुळं, यांच्या चुकीच्या नियोजनामुळं की आता जे आहे त्या ते प्रशासक आहे ते नुसतं कुठं पैसे मिळवायच्या धंद्यात आहे, त्यामुळं कुठल्या प्रकारचं काम झालं नाही. प्रवीण दाजींच्याकडे ज्या वेळेला हे आम्ही पूर्ण खात्याचे चेअरमन होत्या आमच्या वहिनी त्यांच्या मंडळी, त्यावेळेला दाजी पाच वर्ष मी फोन करणार, कुठं आहे दाजी, मी वार्डाचा अमुक गावाचा अमुक वार्डाचा अमुक नंबरमध्ये आहे, तो तिथं काय करला, तो पाणी येत नाही, लोकांची तक्रार आहे, त्या बघायला मिळालं. दाजीने हे देखील अतिशय चांगलं काम त्यांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत केलेलं आहे.
आज दाजींचा संपूर्ण टीमचा या पाठिंबा आहे. मग आमचे संजय पाटील असतील, चव्हाण साहेब असतील, खामकर साहेब असतील, आमचे ते मारनूर साहेब असतील, इथली बरीच मंडळी प्रमुख मंडळी आहेत, ते आज आपल्या या पॅनलच्या पाठीच्या. काँग्रेसवाले काही येऊन थापा मारतील, हाताला मत टाका, हाताला तर लकवा मारलाय. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारपैकी काँग्रेसचे पंधरा आमदार निवडून आले, त्यांच्याकडे सत्ता नाही फित्ता नाही. आता जे इलेक्शन लागणार आहे अजून साडेचार पाच वर्षांना लागणार आहे. मग पाच वर्ष यांना निधी कोण देणार? हे नुसतं थापा मारणार, बोलाचा भात बोलाचा कडी. म्हणून काँग्रेसवरती विश्वास ठेवू नका. आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत आहोत, त्यामुळे निश्चितपणानं आमच्यावरती विश्वास ठेवा. अजितदादांचं या घड्याळाला प्रचंड मताने विजय करा. या भागात जे राहिलेले काम आहेत ते निश्चितपणानं आपण पार पाडू. मी दर आठ दिवसात असेच एकदा बैठक तुमच्या वार्डात घेणार आहोत. नगराध्यक्ष येऊन आपलं जर बोर्डच्या बोर्ड तेवीस झिरो चोवीस झिरो आपलं होणार आहे, चोवीसच्या चोवीस सीटा आपल्याच येणार आहे, काही अडचण नाही. अशा जाणपणामुळं भाग दोन तीन वर्षापूर्वी एकदा सोसायटी इलेक्शनला फार मोठी सोसायटी आहे, ही शेतकऱ्यांना कर्ज देणारी सोसायटी आहे. आज एखाद्यानं अर्ज दिला, त्याचं काय तोंड बघून आपण त्याला कर्ज देत नाही, त्याचे सातबारा जमीन किती आहे, त्याचं पीक कुठलं आहे, त्याच्यावरती आपण ते सोसायटी त्याला साठ टक्क्यानं कर्ज देते आहे. त्यापैकी राज्य शासन आणि केंद्र शासन साठ पैकी चार टक्के ते देते आणि तीन टक्के व्याज शेतकऱ्यांना भरावं लागतं. आणि असं असताना त्याच माणसाने पॅनल लावलं काँग्रेसवाल्यांनी, आम्हाला म्हणजे तुम्हाला एक सीट देतो. चाळीस वर्ष माझ्या ताब्यात सोसायटी आहे, चाळीस वर्ष आम्ही बेनूर सोसायटी आणली होती. यावेळेला आम्ही त्या मंडळीला विनंती केली, शेतकऱ्याच्यावरती सोसायटीवरती भुर्दंड नको, आपण एक बिनविरोध इलेक्शन करूया. फार तर तुम्हाला दोन सीटा देतो, पाच सीटा देतो. नाही ना म्हणले ते मी तुमचा चिरंजीव उभा राहत असला तर, नाही तर ते तुम्हाला नाही. मी म्हणलो तुमचं तुम्ही लावा, आमचा मी लावतो. हे माझे आमदार विक्रम सावंत त्यावेळेला आमदार होते, वाढ वाढ फिरत होते, सगळ्या या वस्त्या वाड्यावरती फिरले, तेरा झिरो मी त्यांना केलं, पंधरा सोळाशेच्या फरकानं सर्वच्या सर्व सीटा मी निवडून आले. आज दाजी असतील, खाडे साहेब होते, मी ज्या ज्या वेळेला इथल्या सर्व मंडळींना कुणाला सरपंच केलं, पहिला नगराध्यक्ष मी रवीला केलं, पटोला नंतर केलं, खाडे साहेबांना सरपंच केलं, जिल्हा परिषदला आणलं, त्याचबरोबर अतुल कांबळेला केलं, संजय कांबळेला कांबळेला केलं, नशीर मुल्लेला सरपंच केलं, त्याचबरोबर महादेव कुळेला केलं. त्या सर्व मंडळींना ज्या ज्या वेळेला पदं देता येतील त्या त्या वेळेला केलं. माझा चिरंजीव दाजींच्या बरोबर नगरपालिकेच्या बोर्डात होता, परंतु काम करणारा आप्पा पवार एक वडर समाजाचा माणूस होऊन मी आप्पा पवार नगराध्यक्ष केला. ही माझं राजकारण करण्याची माझी पद्धत आहे. आज नऊ वाजता तुम्ही बघितला, तुम्ही ओळखी माझ्याच बोर्डात होता, एवढे डेव्हलप केले त्यानं त्या वार्डात. आज तुम्ही कुणी जरी नऊ वार्डात बघितला, दोन फुटाचा रस्ता असला, तीन फुटाचं पोल असलं, त्यानं कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम भीमू केलेलं आहे. खरंच त्याचा आदर्श घेऊन मी या जत शहरासाठी पुढचा ते नऊ वार्डाचा पॅटर्न मी वापरणार आहे. आणि म्हणून तुम्ही आमच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहा. आमदार विक्रम सावंत साहेब आमदार असताना सव्वा वर्षापूर्वी आरळी कॉर्नर ते या एम एस बोर्डापर्यंत रस्ता पासष्ट लाख रुपयाचा रस्ता जत शहरातनं जाणार रस्ता तिने त्यांच्या नातेवाईकाला देऊन केलेला आहे. त्या रस्त्याची गॅरंटी आहे वीस वर्षे. वीस वर्ष तो रस्ता खराब व्हायला नाही पाहिजे, पण सव्वा वर्ष झाला रस्ता उकळून गेला, गुडघे एवढे तिथे खड्डे पडला. तुम्ही जर कधी त्या शिवाजी पेठेने गेला तर बघा तो रस्ता कसा अवस्थेत आहे. म्हणून नुसत्या थापा मारणारी माणसं आहे. अशा काँग्रेसच्या पाठीशी न लागता काँग्रेसच्या आता सत्ताना फिरता नुसतं त्यांच्या बोलासभा बोलाची कडे आहे, म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. हे आपलं घड्याळ चिन्ह आहे तुमच्या आमच्या सर्वांचं. आपल्या माता भगिनींच्यासाठी अजितदादांनी या लाडकी बहीण योजना निर्माण केली, ती अस्तित्वात आणली, त्याच्यासाठी बजेटची तरतूद.